सकाळची वेळ आपल्यासाठी खूप खास असते. जर आपण यावेळी काही योग्य सवयी स्वीकारल्या तर आपल्या जीवनात सुख आणि समृद्धी येऊ शकते. या व्हिडिओमध्ये आपण सकाळी उठताच कोणती छोटी सवय आहे जी रोज केल्यास संपत्ती आणि आनंद आपल्या घरात शांतता आणू शकतो. त्याचवेळी आपल्याला हे देखील कळेल की कोणत्या चुका टाळल्या पाहिजेत ज्यामुळे कुटुंबातील समस्या उद्भवू शकतात. ही माहिती पूर्णपणे जाणून घेण्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि आपल्याला ही माहिती आवडत असल्यास कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. सकाळी उठून एक गोष्ट नक्की खा. धार्मिक ग्रंथांमध्ये सांगण्यात आले आहे की या एका गोष्टीमुळे घरात पैशाची कमतरता कधीच राहत नाही. भगवान कृष्ण म्हणाले आहेत की जो माणूस सकाळी रिकाम्या पोटी या गोष्टीचा वापर करतो त्याच्या घरात संपत्ती आणि समृद्धीचे निवासस्थान कायम आहे. अशा व्यक्तीच्या आयुष्यात आई लक्ष्मीच्या कृपेने सर्व प्रकारच्या आर्थिक समस्यांवर मात केली जाते आणि त्याच्या घरात समृद्धी राहते. मित्रांनो, आपण बऱ्याचदा ऐकलं असेल की बरेच लोक त्यांच्या घरातील संकट आणि दारिद्र्य याबद्दल तक्रार करतात. ही समस्या केवळ वाढतच नाही तर त्या व्यक्तीसही समजू शकत नाही की याचे खरे कारण काय आहे. खरं तर आपल्याद्वारे केलेल्या काही छोट्या चुका आपल्या जीवनात अडथळा आणण्याचे कारण बनतात. आपल्या शास्त्रवचनांमध्ये असे बरेच महत्त्वाचे नियम आहेत जे आपले वडीलधाऱ्या माणसांनी आपल्याला शिकवलेले आहे, परंतु आजकाल लोक त्याकडे दुर्लक्ष करतात. जेव्हा पैशाशी संबंधित समस्या वाढू लागतात तेव्हा लोक कारण शोधण्याचा प्रयत्न करतात. मित्रांनो, सकाळी उठताच अशा काही गोष्टी आहेत ज्या जर आपण तसे केले तर ते आपल्या घरात गरिबी आणि अडचणींना प्रोत्साहन देतात. म्हणूनच आज आपण सकाळी उठताच कोणत्या गोष्टी करणे टाळल्या पाहिजेत म्हणजेच पैशाशी संबंधित समस्या सोडवता येतील. नंबर 1, आपण सकाळी उठताच आरशात आपला चेहरा पाहणे ही एक मोठी चूक असू शकते. शास्त्रवचनांमध्ये असे म्हटले गेले आहे की सकाळी आरशात आपला चेहरा पाहिल्यास आपणास दुर्दैव आणि दारिद्र्याचा त्रास होऊ शकतो. ही सवय आपल्या जीवनात नकारात्मक ऊर्जा आकर्षित करते, ज्यामुळे शांतता आणि समृद्धीवर परिणाम होतो. म्हणूनच सकाळी उठल्यावर लगेच आरसा पाहू नये याची विशेष काळजी घ्या. नंबर 2, सकाळी सकाळी जागे झाल्यानंतर अन्न सेवन करणे. आजच्या काळात लोक सकाळी उठताच चहाचा नाश्ता करतात किंवा ते अन्न सेवन करण्यास सुरुवात करतात. जर आपण ही चूक करीत असाल तर लक्ष द्या. शास्त्रवचनानुसार आंघोळ न करता आणि सूर्यदेवाला पाणी अर्पण न करता अन्न खाणे हे निषिद्ध मानले जाते. आपल्याला इतरांना सूर्यप्रकाश सूर्यदेवाकडून मिळतो, म्हणून त्यांचे आभार मानल्याशिवाय खाणे अयोग्य आहे. ज्या लोकांना सकाळी उठताच चहा पिण्याची सवय आहे त्यांनी ही सवय सोडली पाहिजे. नंबर 3, सकाळी उठताच आपल्या नशिबाला दोष शाप देणे. भक्त हो, खरं तर सकाळी देवाचे नाव आपल्या तोंडातून बाहेर यायला पाहिजे. जर आपण कार्यशील बोलतात तर ते आपल्या जीवनात बऱ्याच समस्या आणू शकते. सकाळी जागे व्हा आणि देवावर ध्यान करा, जेणेकरून आपला संपूर्ण दिवस शुभ आणि फलदायी असेल. नंबर 4, गंगेच्या पाण्याचे महत्त्व. भक्त हो, गंगाजल आपल्या शास्त्रवचनांमध्ये खूप पवित्र मानले जाते. पौराणिक कथानुसार गंगा नदी ज्यात देवी देवतांनी आंघोळ केली आहे, म्हणूनच गंगाजल कधीही अपवित्र मानले जात नाही. रात्री झोपायच्या आधी तांब्याच्या भांड्यात पाणी भरा आणि त्यात थोडेसे गंगाजल मिसळा आणि ते आपल्या डोक्याजवळ ठेवा. सकाळी हे पाणी तुमच्या पलंगावर शिंपडा आणि मग त्यातील थोडं पाणी घरात शिंपडा आणि आपल्या मुख्य दारावर शिंपडा. भगवान कृष्ण म्हणाले आहेत की जो नियमितपणे हे कार्य करतो त्याचे फायदे युगांद्वारे प्राप्त होतात. नंबर 5, ब्रह्ममुहूर्ताला उठणे. भक्त हो, असे मानले जाते की आपण ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी सकाळी उठल्यास अशी व्यक्ती लक्ष्मीच्या कृपेने धनवान बनू शकते. हे नक्कीच काम करेल. जर आपल्याला आपल्या जीवनातून नकारात्मक आणि दारिद्र्य संपवायचं असेल तर आपण सकाळी उठताच आपण प्रथम देवाला पहा. आरशात आपला चेहरा न पाहता स्वामी महाराज किंवा श्री दत्तगुरूंचे चित्र फोटो पाहू शकता. श्री राधाकृष्ण यांचे एक सुंदर चित्र फोटो आपल्या खोलीच्या भिंतीवर लावा. सकाळी त्यांना प्रथम भेट दिल्यास आपल्या जीवनात प्रगती आणि शांती मिळेलच. सकाळी उठताच धरतीला स्पर्श करून तिचा आशीर्वाद घेऊन तिच्याकडे माफी मागा, मग जमिनीवर पाय ठेवा. असे केल्याने आपल्या जीवनात नशिबात येणाऱ्या संकटांपासून आपण मुक्त होतो. आंघोळीनंतर आपल्या वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद घेण्यास विसरू नका. जर घरात आई वडील नसतील तर त्यांच्या फोटोला अभिवादन करा. आपल्याला माहीत आहे का की भगवान कृष्णांच्या मते एखाद्या व्यक्तीने सकाळी काय खावे जेणेकरून त्याचे नशीब बदलेल? जेव्हा आपण सकाळी घराबाहेर पडता तेव्हा तांदळाचे 2 किंवा 4 दाणे खिशात किंवा तोंडात टाका. क्रमांक 2, जेव्हा आपण सकाळी काम करण्यासाठी घराबाहेर पडता तेव्हा देवाच्या गळ्यात घातलेल्या फुलांचा माळा किंवा पायात दिलेल्या फुलांमधील एक पाकळी खाऊन त्यास आशीर्वाद समजून प्रसन्न विचार करा. हे आपल्याला देवाची कृपा देते, जे आपले सर्व कार्य यशस्वी करते. क्रमांक 3, भगवान कृष्ण म्हणतात की कोणत्याही चांगल्या कामासाठी बाहेर जाण्यापूर्वी आपण गोड खाणे आवश्यक आहे. सकाळी गोड अन्न हे सर्वोत्कृष्ट मानले जाते. यामुळे जीवनात शुभ आणि यश मिळते आणि आपल्या शुभेच्छा पूर्ण होतात, इच्छा पूर्ण होतात. नंबर 4, भगवान श्रीकृष्ण म्हणतात कपाळावर चंदन टिळक लावणे हे विजयाचे लक्षण आहे. शास्त्रवचनांमध्ये असे म्हटले जाते की सकाळी कपाळावर टिळक लावून बाहेर पडणारी व्यक्तीवर देवाची कृपा नेहमीच त्याच्यावर राहते. त्याच्यावरील अकाली मृत्यू टळतो आणि नकारात्मक शक्तींचा त्यावर काहीच परिणाम होत नाही, ते असमर्थ ठरतात. नंबर 5, शास्त्रवचनांमध्ये असेही सांगितले गेले आहे की जे लोक नियमितपणे सूर्यदेवाला जल अर्पण करतात त्यांचा कुटुंब आणि समाजात आदर होतो. नंबर 6, दररोज सकाळी घर सोडण्यापूर्वी थोडी दही आणि साखर खा. हे शुभ मानले जाते. हे कार्यांमध्ये यश देते आणि नकारात्मकता काढून टाकते. नंबर 7, आंघोळ केल्यावर आणि इतर नियमित कामानंतर तुळशीला जल अर्पण करा. शास्त्रवचनांमध्ये असे सांगितले गेले आहे की ज्या घरांमध्ये तुळशीची वनस्पती आहे आणि जिथे तुळशीला जल अर्पण केले जाते, देवी देवतांची कृपा तिथेच असते. अगदी तुळशीची एक छोटी सेवा देखील आपल्या जीवनात सकारात्मकता आणि आनंद आणू शकते. जे लोक तुळस वनस्पतीची सेवा करतात त्यांना आनंद आणि समृद्धी मिळू शकते. मित्रांनो, घराच्या मंदिरात दररोज उपासना करणे आवश्यक आहे. जळणारा दिवे आणि धूप धूर वातावरणात उपस्थित नकारात्मक ऊर्जा काढून टाकतात. वास्तूच्या मते घरात दररोज दिवा लावून वास्तुदोष देखील काढून टाकले जातात. यासह घराचे वातावरण सकाळी शांत राहावे याची विशेष काळजी घ्या. सकाळी उठताच काही घरांमध्ये कडू शब्द, अपशब्द, वचन किंवा अपमानास्पद शब्दांचे वातावरण असते. पती पत्नीच्या दरम्यान, आई आणि मुले यांच्यात असो की घरात अन्य व्यक्ती, ज्या घरात हे घडते तेथे त्रास होताच. आई लक्ष्मी ताबडतोब तिथून निघून जाते. म्हणून सकाळी उठल्यानंतर एखाद्याने एकमेकांशी गोड शब्दात बोलले पाहिजे. लक्ष्मी माता शांत आणि आनंददायी वातावरणासह घरात राहतात. ज्योतिषशास्त्रानुसार सकाळी उठताच आपण आपल्या दोन्ही हातांचे तळवे पाहावे. असे मानले जाते की देवी लक्ष्मी तळव्यांमध्ये राहते. असे केल्याने देवी लक्ष्मी, माता सरस्वती आणि भगवान विष्णू आपल्यावर खुश होऊन ते आशीर्वाद देतात. आशीर्वाद मिळाल्यानंतर गाई मातेचे, आपल्या घरी जर गाय असेल किंवा इतर ठिकाणी गाय असेल तर त्या आईची उपासना करणे आणि त्यांची सेवा करणे खूप फायदेशीर आहे. त्यांना भाकरी देऊन देवी लक्ष्मी आणि इतर देवता खुश होतात आणि त्यांचे आशीर्वाद देतात. गायची सेवा देण्यामुळे लक्ष्मी देवीचे विशेष आशीर्वाद मिळतात. सकाळी उठल्यानंतर भगवान सूर्यदेवाला जल अर्पण करा, हा नियम पाळला जातो. अशा घरात दारिद्र्य दूर होते. जर आपण मुलांच्या हाताने सूर्यदेवाला जल अर्पण केले तर त्यांचे व्यक्तिमत्व आणि बुद्धी विकसित करते. तर मित्रांनो, हे सकाळी आपण केलेच पाहिजे, हे महत्त्वाचं कार्य आहे. यासह मी आपल्याला सांगितले की सकाळी काय खावे लागेल जेणेकरून लक्ष्मीचे आशीर्वाद नेहमीच आपल्या पाठीशी राहतील.
आपल्याला आपल्या घरात माता लक्ष्मीचे आशीर्वाद देखील हवे असतील तर या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. असे मानले जाते की घरात कापूर जाळल्यास वास्तुदोष आणि नकारात्मक ऊर्जा कमी होते. तर आठवड्यातून एकदा नक्की कापूर जाळा. असे केल्याने सकारात्मक ऊर्जा घरात अधिक उद्भवते. हा निसर्गाचा नियम आहे. जितका आपण देता तितका दुप्पट आपल्याला फायदा होतो. आपल्याकडे पैसे किंवा इतर वस्तू असल्यास ते हळूहळू संपेल. हिंदू धर्मात सर्वात मोठी देणगी अन्नधान्य मानली जाते. उपाययोजना करून समृद्धी आणि ऐश्वर घरातच राहते. संध्याकाळी उपासना करत असताना मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि त्यात 2 लवंग टाका. आपण हे दररोज प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूने किंवा एका बाजूला लावू शकता. असे केल्याने देवता आणि देवतांचे आशीर्वाद प्राप्त होतात. जेव्हा जेव्हा आपण घरामध्ये भाकरी चपाती बनवता त्याआधी तवा गरम झाल्यावर त्यात काही दुधाचे काही थेंब शिंपडायचे आहे. असे केल्याने सर्व प्रकारचे वास्तुदोष काढून टाकले जातात. यासह प्रथम चपाती गाईला खायला द्या. आपण कणिकसह या रोटीमध्ये थोडेसे गूळ किंवा साखर देखील ठेवू शकता. दररोज थोडंसं धान्य पक्ष्यांना द्या, ते देखील खूप शुभ मानले जाते. यामुळे कुंडलीचे दोष समाप्त होतात. जीवनात प्रगती आणि समृद्धी मिळते. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यास्ताच्या वेळी किंवा त्यानंतर घरामध्ये झाडू मारू नका. असे मानले जाते की माता लक्ष्मी घर सोडते आणि दुर्दैव घरात प्रवेश करते. एका हाताने कधीही जेवणाची प्लेट पकडून जेवू नका. असे केल्याने अन्न योनीत जाते आणि खाल्ल्यानंतर प्लेटमध्ये आपले हात धुवू नका आणि प्लेटमध्ये उष्ट अन्न सोडू नका. रात्री घरी उष्टी भांडी ठेवू नका. अन्न खाण्यापूर्वी देवाला भोग दाखवला पाहिजे. भक्त हो, आपल्या जीवनात अन्न आणि उपासनेशी संबंधित या महत्त्वपूर्ण गोष्टी स्वीकारा आणि आपल्या घरात आनंद आणि समृद्धी कायम ठेवा. खाताना संभाषण किंवा राग टाळा. कुटुंबातील सदस्यांसह बसा आणि खा आणि शांतपणे खा. खाताना विचित्र आवाज काढायला टाळा. रात्री भात, दही याचे सेवन करू नये, कारण असे करणे लक्ष्मीचा अनादर मानले जातो. ज्यांना श्रीमंती हवी आहे किंवा ज्यांना आर्थिक समस्या आहेत त्यांना रात्री या गोष्टींचं सेवन करणे टाळले पाहिजे. अतिथी ज्या ठिकाणी पाहू शकत नाही अशा ठिकाणी झाडू ठेवा. पलंग खाली झाडू ठेवू नका. घर स्वच्छ आणि सुंदर ठेवा. घराचे 4 कोपरे स्वच्छ ठेवा. वॉशरूम वापरल्यानंतर ते कपड्याने सुकवण्याचा प्रयत्न करा. मोठी झाडे घराच्या बाहेर असतील तर त्यांची सावली भिंतीवर किंवा छतावर पडत नाही ना? जर तसे असेल तर त्यांना त्वरित काढून टाका. घरात भिंतींना तडा किंवा भेगा असणे अशुभ मानले जाते. घरातील महिलांचा नेहमी आदर करा. मागील खिशात पाकिट किंवा पैसे ठेवू नका. कोणत्याही प्रकारचे नशा व्यसन करू नका.
खोटे बोलणे टाळा, कारण यामुळे घर उद्ध्वस्त होते. दात स्वच्छ आणि चमकदार ठेवा. वारंवार थुंकलेल्या किंवा खाण्याच्या सवयीमध्ये घरात घाण पसरवू नका. वेळोवेळी नख आणि केस कापायला विसरू नका. भक्त हो, देवघरात एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा देवतांची छायाचित्रे ठेवणे योग्य नाही. घराचे इतर भाग चित्रे देखील ठेवू नका. जर एखाद्या देवतांची 2 छायाचित्र फोटो असतील तर ती एकमेकांसमोर समोरासमोर ठेवू नये. देवता आणि देवतांच्या चित्रांची स्थिती ठेवणे देखील अव्यवहार्य आहे, कारण यामुळे कोर्टाच्या खटल्यांमध्ये अडकण्याची शक्यता वाढू शकते. या व्यतिरिक्त तिजोरीत पिवळ्या कपड्यात हळद, कवडी तसेच चांदी किंवा तांब्याचे नाणे ठेवा. तांदूळ हळदीत पिवळे करून त्यात ठेवा. परफ्यूमची किंवा अत्तरची बाटली देखील तिजोरीत ठेवली जाऊ शकते, जेणेकरून तिथे नेहमीच चांगला सुगंध राहील. संध्याकाळी अव्यवस्थित शक्ती, नकारात्मक शक्ती सक्रिय असू शकतात, म्हणूनच यावेळी काही कार्य न करण्याचा सल्ला दिला जातो. या दरम्यान झोपणे, खाणे, पिणे, अत्याचार करणे, भांडण, अश्लील बोलणे, भाषा, अपशब्द बोलणे, शपथ घेणे, पैशाचे व्यवहार करणे, वेदमंत्र, शुभ कृती टाळणे या नियमांचे पालन न केल्याने त्या व्यक्तीला बऱ्याच संकटांचा सामना करावा लागतो. जिथे स्त्रियांचा अपमान होतो, तामसिक अन्न खाल्ले जाते, अनैतिक कृत्यांना, अल्कोहोलच्या सेवनास महत्त्व दिले जाते, तेथे लक्ष्मी कधीच राहत नाही. तेथील लक्ष्मी पैसे फक्त औषध, तुरुंग किंवा पागलखान्यात जातात. जर आपल्याला अफाट संपत्ती हवी असेल तर हनुमानजींकडून आपल्या पापांची क्षमा मागा आणि हनुमान चालीसा दररोज पठण करा. मंगळवारी पानांवर पिठाचा दिवा लावा आणि ते हनुमानजींच्या मंदिरात ठेवा. हे ग्रहांच्या स्थितीत सुधारणा करेल आणि संपत्तीचा मार्ग मोकळा करेल. इथे पान तुम्हाला पिंपळाचं पान वापरायचं आहे. घराच्या वस्तू योग्य ठिकाणी ठेवा आणि नेहमी घर स्वच्छ ठेवा. दररोज उंबरठ्याची पूजा करा. घराबाहेर दरवाजाच्या खाली किंवा दरवाजाजवळ स्वस्तिक बनवा आणि त्यावर कुंकू, हळद लावायचं आहे. दिवा लावून आरती करा. तसेच दररोज सकाळी आणि संध्याकाळी कापूर जाळा, जेणेकरून घराचे वातावरण सुगंधित होईल. जे नियमितपणे उंबरठा किंवा त्याभोवती हलके तूप दिवे लावून उपासना करतात, लक्ष्मी तिच्या घरात स्थायी स्वरूपात राहते. पिंपळ वृक्ष हे देवतांचे निवासस्थान मानले जाते. शनिवारी पिंपळ वृक्षमध्ये काळे तीळ, स्टील किंवा चांदीच्या भांड्यात कच्चे दूध घेऊन जा. गंगाजल, मध आणि गूळ घाला आणि हे पाणी अर्पण करा. त्यासह मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. दर शनिवारी ही प्रक्रिया करून दुर्दैव हळूहळू संपेल. असे केल्याने केवळ पैशाचे फायदेच मिळणार नाहीत, तर सर्व खराब झालेल्या कामांमध्येही सुधारणा होईल.
श्री महालक्ष्मीवर ध्यान करताना शुद्ध केशर टिळक कपाळावर लावावा. हे पैशाच्या फायद्याची चांगली बातमी देऊ शकते. दररोज सकाळी आणि संध्याकाळी कापूर जळा. जर घराच्या कोणत्याही ठिकाणी वास्तुदोष असतील तर आपण तेथे जळता कापूर ठेवू शकता. हे केवळ वातावरणच शुद्ध करणार नाही तर वास्तुदोष देखील कमी करेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.